हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope so की तुम्ही खूप मजेत असाल. तर आज जरा तुम्हाला वेगळं वाटत असेल, वेगळं आहेच. मी साऊथ इंडियन लुक केलेला आहे आणि ही आहे लुंगी मिस्टर साळुंखेंची, ते सुद्धा साऊथ इंडियन लुक करणार आहेत. आणि खूप जोरदार पाऊस चालू आहे इकडे, खूप भारी वाटतंय. आणि तुम्ही सारखे म्हणता ना ब्लॉग टाक ब्लॉग टाक, त्यामुळं मी आज करतेय.
जरासं.
आणि हा शेवटपर्यंत तर नाही कर, म्हणजे जसा प्रयत्न होईल तसं मी करेल. आता हे लोकेशन तर खूप छान आणि सुंदर आहे, भारीच आहे. हे बघा लोकेशन खूप मस्त आहे, खूप म्हणजे खूप. तर हे मला पण नाही माहिती एक्झॅक्ट कुठे आहे, पण खूप भारी आहे हे. चला बी कंटिन्यू कसं होतंय शूट मला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बाय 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 नको, कंटिन्यू कंटिन्यू. आणि हे बघा लुंगी डान्स.
अन्ना के जैसा लुंगी है.